नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत असताना खूप आनंद होतोय. मी उदय लाड आज आपल्यासमोर जो व्हिडिओ घेऊन आलोय, प्रथमतः त्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण थंबनेल बघितले, टायटलसुद्धा वाचले. आपल्या सर्वांसाठी ही एक आनंदाची वार्ता आहे की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. आता सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची वार्ता आहे की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान संपूर्ण देशात होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हा जो अंदाज आहे हा अंदाज कुणी दिला, याच्यावरती आपण किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण देशात होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. आणि लाख मोलाचा सवाल की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान जर संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात पावसाचं चित्र कशा पद्धतीनं असणार, हे सगळं समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पहा. जिथं आवडला तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट व सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोसळणार. मग जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोसळणार असं भाकीत कुणी केले, यावरती किती विश्वास ठेवायचा? आणि जर देशात जून ते सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार असेल तर याचा परिणाम आपल्या राज्यावरती कसा होणार आणि मुख्यत्वे राज्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात पाऊस कसा कोसळणार, राज्यात कोकणात हा पाऊस कसा कोसळणार, मराठवाड्यात कसा कोसळणार, विदर्भात कसा कोसळणार, खानदेशात कसा कोसळणार, पश्चिम महाराष्ट्रात कसा कोसळणार, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आता या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात जाणून. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे भाकीत व्यक्त केले मित्रांनो, आपलं भारतीय हवामान खातं म्हणजे इंडियन मेट डिपार्टमेंट, यावरती आपण विश्वास ठेवू शकतो 100%. कारण दरवर्षी एप्रिल महिन्याच्या मध्यावरती इंडियन मेट डिपार्टमेंट हा आपला पहिला अंदाज देत असतो आणि दुसरा जो अंदाज असतो तो सुधारित अंदाज येतो मे महिन्याच्या अखेरीस. भारतीय हवामान खात्यानं जो पहिला अंदाज दिला आहे त्याच्यात सांगितले की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी सरासरीच्या 105% पाऊस कोसळू शकतो. म्हणजे हा जो पाऊस आहे ±5% धरलं तरी देखील सरासरीपेक्षा अधिक असणार आहे असं या ठिकाणी जे तज्ज्ञ त्यांचं मत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की संपूर्ण देशामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस जून ते सप्टेंबर महिन्यात कोसळणार असेल तर कधीतरी पाऊस कोणत्या तरी राज्यात कमी जास्त होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा जो पाऊस आहे कुठंतरी सरासरीपेक्षा कमी असेल, कुठंतरी सरासरीपेक्षाही अधिक असेल, हे समजून घेऊ.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की संपूर्ण देशाचा विचार केला तर देशाचा जो असणारा पूर्व भाग आहे, ज्याच्यामध्ये खास करून उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य भाग, वायव्य भाग आणि दक्षिण भारतातील एकदम कोपऱ्याचा भाग तमिळनाडूकडचा, या तीन भागामध्ये सरासरी इतका किंवा त्याहीपेक्षा थोडा पाऊस कमी कोसळू शकतो. म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये हा जो पाऊस असणार आहे तो सरासरीपेक्षा अधिक आहे, किंबहुना हा पाऊस महाराष्ट्रात 110% सुद्धा राहू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जूनमध्ये पाऊस सरासरी इतका आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये या तिन्ही महिन्यात पाऊस हा वाढत जाणार. यंदाच्या वर्षी खास करून ऑगस्ट महिन्यात पावसाची असणारी शक्यता ही जास्त आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्या की हा जो पाऊस असणार मग आपल्या राज्यातील कोणत्या विभागात जास्त कोसळणार आहे, तर यंदाच्या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात पाऊस हा सर्वाधिक होणार आहे मराठवाड्यात. म्हणजे जो दुष्काळग्रस्त मराठवाडा आहे तिथं सर्वात जास्त पाऊस आहे, त्याच्या खालोखाल हा पाऊस असणार आहे त्या ठिकाणी विदर्भाचा जो पश्चिम भाग आहे, म्हणजे आपण या ठिकाणी म्हणू शकतो की मराठवाड्याला आणि खानदेशाला लागून जो विदर्भाचा भाग आहे तिथं सरासरीपेक्षा खूप अधिक पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भात तुलनेनं कमी पाऊस आहे, पण तिथं पण सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. खानदेशात मराठवाड्या इतकाच पाऊस आहे, थोडासा कमी पण जास्तच पाऊस आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, परंतु जर पाच विभागाचा विचार केला थोडासा कमी पाऊस पश्चिम महाराष्ट्रात आहे. आणि कोकणात जसं जसं तुम्ही किनारपट्टीकडे जाताल तसा तसा पाऊस तिकडे वाढत जाणार आहे. तर या पद्धतीने चित्र असणार आहे. म्हणजे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या सेंट्रल भागात पाऊस जास्त आहे. इकडून पूर्व विदर्भाकडे गेलात, इकडे वरी खानदेशाकडे गेलात आणि इकडं आपण जसं जसं कोकणाकडे जातो तस तसा पाऊस इथं पश्चिम महाराष्ट्राकडे थोडा कमी होईल, पुन्हा कोकणाकडे जाताना वाढणार आहे, पूर्व विदर्भाकडे पाऊस कमी होणार. पण सगळ्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक असणार आहे. तुलनेनं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेशात पाऊस थोडा जास्त असणार, पण सगळीकडे पीक परिस्थिती व्यवस्थित राहणार आहे. धरणं यंदा भरणार आहेत, काही भीती बाळगायची गरज नाही. तर ही सगळी माहिती आपल्याला देत असताना फार आनंद होतोय, कारण माझा उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी जगला, माझा बळीराजा जगला तरच आपलं खरे. 5G 6G हे काय आपलं पोट भरू शकत नाही. म्हणून सध्याची ही माझ्या बळीराजासाठी असणारी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण देशामध्ये व संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला सरासरीपेक्षा अधिक पाऊस दिसणार आहे. ही आनंदाची वार्ता आपल्याला या ठिकाणी आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओज लाईक करा. याहीपेक्षा महत्त्वाचं की जास्तीत जास्त हवालदिल कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आतापर्यंत नसलं केलं तर, आणि नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर माझी शेतीच्या माध्यमातून हजर होत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे बळीराजाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मानतो मनापासून खूप खूप आभार.